Maharashtrian kitchenमध्ये आज आपण इडली आणि ओल्या नारळाची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. तर चला तर पाहू रेसिपी. इडली खूप वेळा आपली व्यवस्थित बनत नाही, खूप जण काही काही वापरतं. मी साधी सिंपल पद्धत दाखवत आहे माझी. दोन गिलास तांदूळ घेतले आहेत. गिलासानं घेतलं आहे कारण सर्वांच्या घरी अवेलेबल असतं. मेजरिंग कप घेतले तर खूप जणांकडं नसतं, म्हणून एक गिलास उडीद डाळ घेतली आहे. दोन तीन वेळा धुवून घ्यायची आहे तांदूळ आणि उडीद डाळ पण, त्याला पावडर वगैरे लावलेलं असतं. आणि नंतर एवढ्याला पाणी टाकून आपल्याला भिजू घालून घ्यायचं आहे. जेव्हा बनवायचे त्याच्या आधी करायचं आहे, आदल्या दिवशी हे सर्व पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये मी पोहे वापरणार नाही किंवा शिजलेला भात वगैरे, मेथीदाणे घालायचे आहे एक चमचा. याच्याने आपलं पीठ छान फर्मेंट होतं, दुसरं काहीच घालायची गरज नाही. पाच सहा तास भिजू द्यायचं आहे. मी रात सकाळी अकराला भिजू घातलं होतं आणि सायंकाळी पाच सहा वाजता मी हे काढलं. उन्हाळा असल्यामुळे जास्त वेळ भिजवायची गरज नाही. पाहू शकता डाळ पण हातानं तोडून दाखवली मी. आता वाटताना पण कमी कमी घेऊन वाटायचं, पहिलं डाळच वाटायचं. आणि डाळ आणि तांदूळ खूप जण एकत्र भिजू घालतात, तसं नाही करायचं, कारण आपल्याला डाळ बारीक वाटायची आहे आणि तांदूळ थोडं रवाळ ठेवायचं आहे. आता पाहू शकता मी डाळ किती बारीक वाटली आहे ते. डाळीचं मी एक वाटून दाखवलं आहे आणि त्याच ह्याच्यामध्ये नंतर आपण तांदूळ वाटायचं, म्हणजे ते डाळीचं सर्व निघून जातं मिक्सरमध्ये. तांदूळ मात्र आपल्याला रवाळ वाटायचे आहेत, वाटताना जास्त पाणी वापरायचं नाही, कारण इडली आणि आप्यासाठीचं बॅटर थोडं घट्टच असतं. आणि शेवटी पाणी टाकून जारला पण असं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता डाळ आणि तांदूळ वाटून झाल्यानंतर असं एक मिनिट मिक्स करायचं आहे. खरं तर तुम्ही मी सांगते हातानंच करा, पण मी दाखवण्यासाठी आता चमच्यानं दाखवत आहे. एक मिनिटभर असं छान फेटून घ्यायचं आहे. याच्याने पूर्ण मिक्स होऊन आपलं पीठ फुगायला मदत होते. मला पोहे घातलेलं आणि शिजलेला भात घातलेला आवडत नाही पिठामध्ये, त्यांनी पण फुगतं पीठ, पण मी कधीही वापरत नाही. एकच वेळा वापरले होते पण मला ते आवडलं नाही. असंच मी थंडीच्या दिवसात, उन्हाळ्यात कधी पण असंच करते आणि पीठ छान फुगतं. त्याच्यामध्ये खायचा सोडा, इनो वगैरे काही घालायची गरज लागत नाही. पाहू शकता आपलं पीठ अर्ध आहे. फुगल्यानंतर आता सकाळी मी दाखवत आहे किती आहे ते, पाहू शकता डबल झालं आहे. असं पीठ फुगल्यानंतर आपली इडली, आप्पे, डोसे काही बिघडत नाही, खूप छान बनतात बाहेरच्यासारखे. तुम्ही नक्की ट्राय करा. किती छान जाळी आली आहे पाहू शकता. आता तर उन्हाळा आहे, त्याच्यामुळं गरम ठिकाणी ठेवणं, त्याला झाकून ठेवणं असं काही करावं लागत नाही आहे. तर ओट्यावर आपण ठेवून असं करू शकता. अशी जाळी आल्यानंतर पिठाला छान बनते आपली इडली वगैरे. आणि ओल्या नारळ घेतला आहे मी अर्ध, तीन चार मिरच्या घेतल्या, कोथिंबीर आणि हे डाळवा आणि शेंगदाणे घेतले आहे. मी मिक्सरवर ते सर्व फिरून घेऊन त्याला तडका दिला आहे. ते ते काही दाखवली नाही क्लिप मी. त्याला पूर्ण मिक्सरवर फिरून घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन चमचे दही किंवा लिंबू घालायचं, मीठ आणि साखर घालायचं, जिरे घालायचं आणि फिरून घेऊन कढीपत्ता, जिरे मोहऱ्याची आणि वाळलेल्या मिरच्याची तडका द्यायचा आहे त्याला. कारण माझ्या मुलांना समर कॅम्पला जायचं होतं आणि टिफिनला द्यायचं होतं, तर मला रेसिपी व्यवस्थित म्हणजे नारळाची वरणाची मी घेतली नाही. माझा आधीचा व्हिडिओ जुना आहे, त्याच्यामध्ये चटणी आहे आणि वरणाची पण डिटेल रेसिपी आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. इडली आणि आप्पे तर सर्वांनाच बनवता येतात, त्याच्यात काही वेगळं दाखवायचं नाही. त्याच्यामध्ये मी भाज्या वगैरे वापरल्या नाही, कारण असं साधं सिंपल आवडतं माझ्या मुलांना. तुम्ही याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या घालून बनवू शकता, गाजर वगैरे, टमॅटो, आपला कांदा वगैरे, अजून परत शिमला मिर्च वेगवेगळ्या कलरची, परत हिरव्या मिरच्याची वगैरे पेस्ट वगैरे वापरू शकता. आणि पाहू शकता आप्याची मी एक भांडं लावलेलं मी क्लिप ॲड केली आहे. तुम्हाला ऊन आल्यामुळं ते पांढरं पांढरं दिसत असेल, म्हणजे भाजलेलं दिसत नसेल. सकाळी सकाळी बनवत होते मी हे. तर ओल्या नारळाची चटणी कशी करायची ते मी सांगितली, खूप छान बनली होती चटणी. जसे आपण शेंगदाणे आणि डाळव्याचे बनवतो तसेच बनवा. लिंबू किंवा दही दोन्हीपैकी एकच वापरा आंबटपणासाठी, दोन्ही नका वापरू. मग आपली चटणीचा कलरही आणि चवही छान लागते. थोडीशी एक चमचा साखर नक्की घाला, त्याच्याने पण छान येते. आणि सांबार मी साधंच बनवलं होतं, त्याच्यामध्ये भाज्या वगैरे घातल्या नव्हत्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आणि मी इथं सांगते, मी इथं बिलकुल खायचा सोडा वगैरे वापरला नाही. किती छान बनले आहेत पाहू शकता तुम्ही. तुम्ही तुमच्या पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये व्हेजिटेबल वगैरे घालू शकता. आपले असे टम्म फुगलेले आप्पे आहेत हे. इडली लावताना मी दाखवली नाही, पण इडलीचं मी काढताना दाखवत आहे स्टँडमधून. पाहू शकता आता आप्पे झाल्यानंतर ते क्लिप ॲड केली आहे मी. इडली पण एवढी सुंदर बनली होती. आणि इडलीला मात्र झाल्यानंतर पंधरा वीस मिनिट, थोडा वेळ पाच दहा मिनिट थंड होऊ द्यायचं, मग छान निघते. पाहू शकता किती छान बनली आहे होती ते मऊसूद एकदम. हे आपलं वरण, आपली चटणी, आप्पे आणि याच पिठाचे डोसे पण होतात, पण मी नाही बनवले. एखाद्या दिवशी ते डिटेल व्हिडिओ शेअर करेल ह्याच पिठाचे डोशाचे पण. त्याच पिठामध्ये, घटपिठामध्ये पाणी घालून आपण डोसे बनवू शकतो. पाहू शकता तुम्ही किती टेस्टी नाश्ता आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही सजेशन असतील ते पण सांगत चला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर. चटणी पण खूप सुंदर बनली होती, सर्वांनाच आवडली. वरण पण छान बनलं होतं. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.